नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत आपण सामान्य माणसाच्या असामान्य कार्याचा आढावा, अर्थातच कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या संघर्षाची गाथा. मित्रांनो, कसब्याच्या निवडणुकीमध्ये एकाच प्रश्नानं वातावरण ढवळून निघालं होतं, ते म्हणजे हु is Dhangekar. आणि याच प्रश्नाचं उत्तर जनतेनं मतपेटीतून दिलेलं आहे, ते म्हणजे सर्वसामान्य माणसाचा आधार म्हणजे रवींद्र धंगेकर, सर्वसामान्यांचा आवाज म्हणजेच रवींद्र धंगेकर, कामाचा माणूस म्हणजेच रवींद्र धंगेकर, जमिनीवरचा कार्यकर्ता म्हणजेच रवींद्र धंगेकर आणि कसब्याचा आमदार म्हणजेच रवींद्र धंगेकर. आणि याच माणसाच्या संघर्षाची कथा मित्रांनो, थोडक्यात ही कथा आहे एका सामान्य माणसाची, एका पुणेकराची. ही गोष्ट आहे पुणेकरांसाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस उपलब्ध असणाऱ्या एका कार्यकर्त्याची ही गोष्ट आहे. पुणेकरांचा आपला माणूस रवींद्र धंगेकर यांची. साल होतं एकोणीसशे पंच्याऐंशीचं. पुणे शहरातील मुख्य बाजारपेठेत अत्यंत गजबजलेल्या रविवारपेठ परिसरात धंगेकर दाम्पत्य राहायला होते. दिवसा याच खोलीच्या बाहेर कोळसा चुना विक्रीचं दुकान लावायचं आणि रात्री दुकान बंद केलं की याचं याच खोलीचं रूपांतर घरामध्ये होत असे आणि त्याच खोलीत ही चार भावंडे आणि धंगेकर दाम्पत्य राहत होतं. थोडक्यात परिस्थिती अत्यंत जेमतेम आणि हलाखीचीच. या दाम्पत्याला या दाम्पत्याच्या मुलांपैकी रवी हा सर्वात हळवा आणि संवेदनशील होता. कोणीही आवाज दिला की रवी त्या व्यक्तीला मदतीला कायम हजर असे. रवी जसा मोठा होत गेला तसं त्यावर जबाबदारी वाढत होती. दररोज शाळेत जाणं, शाळेतून आलं की आई वडिलांना मदत करणं आणि आवडता छंद जोपासण्यासाठी रोज तालमीत जाणं हा रवीचा दिनक्रम. घरातला मुलगा म्हणून शिक्षण सोबतच कुटुंबाची जबाबदारी त्याच्यावर वाढत होती. लहानग्या रवीचं आता तो मोठा रवींद्र झाला होता. कुटुंबाच्या छोट्याशा व्यवसायात बरोबरच तो मित्रासोबत लहान मोठे व्यवसाय करून कुटुंबाला रवी आधार देत होता. आवडता छंद असलेला कुस्ती आता छंद राहिला नव्हता, तर त्यासोबतच बक्षीस आणि मानधन मिळवून देणारा खेळही आता तो बनला होता. पण तो कधीच डगमगला नाही. त्यानं ठरवलं परिस्थिती बदलायची. ज्या व्यवस्थेने रवीला हतबल केलं त्या व्यवस्थेविरोधात लढण्याची लढाई सुरू त्यांनी केली. पण एक दिवस एक दिवस असा आला की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं जोशपूर्ण भाषण ऐकून रवीला त्यांच्या राजकारणातील आपला आयडॉल मिळाला होता. हा प्रवास सुरू झाला. एक साधारणतः शिवसैनिक ते शाखा प्रमुख हा टप्पा अगदी दीडच वर्षात त्यानं पूर्ण केला. पेठ परिसरात शिवसेनेला एक प्रचंड कार्यक्षम असलेला कडवा शिवसैनिक मिळाला होता. वंदनीय बाळासाहेबांच्या सूचनेनुसार शिवसैनिकांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात सक्रिय व्हावा असे आदेश आले होते. सर्वांनी आग्रह धरल्याने रवीने निवडणूक लढवण्याचं ठरवलं आणि पहिल्यांदाच एकोणीसशे ब्याण्णव साली पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत रवींद्र हेमराज धंगेकर नावाचा अर्ज दाखल झाला. अवघ्या तेवीस वर्षाच्या रवीने तत्कालीन एका दिग्गज नेत्यासमोर निवडणूक लढवली आणि तब्बल एक हजार मते त्यांनी त्या निवडणुकीत प्राप्त केली होती. निकाल जरी अपेक्षेप्रमाणे लागला नसला तरी रविवार पेठ परिसराला एक नवा नेता मिळाला होता. तब्बल हजार लोकांसाठी रवींद्र धंगेकर हा नगरसेवक होता. तिथूनच पुढे रवींद्र धंगेकर या व्यक्तीने कधीही मागे वळून पाहिलेच नाही. तेव्हापासूनच शंभर टक्के लोकांच्या सेवेत वाहून घेतलेल्या या व्यक्तीने आपल्याकडे आलेल्या कुठल्याही व्यक्तीला कधीच निराश केलं नाही. ज्यांचं काम काय आहे ते त्या विभागात असलेल्या माणसाबरोबर जायचं, त्याचं काम ठरवून द्यायचं, त्यांचं काम करायचं, कुठल्याही मोबदल्याच्या अपेक्षा न ठेवता. आपल्याकडे आलेल्या माणसाचे नाव, पत्ता, जात, धर्म, पंथ कधीही विचारायचाच नाही. जो येईल त्याचं काम करत राहायचं. ही धंगेकरांची कार्यपद्धती. आणि याच कार्यपद्धतीच्या बळावर धंगेकर यांनी दोन हजार दोन साली तत्कालीन एका दिग्गज नेत्याचा पराभव करत पुणे महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून धडक दिली होती.
धंगेकर नगरसेवक होते, पण धंगेकर नगरसेवक असल्याचे कधीही त्यांनी जाणवू दिलं नाही. त्यांच्या कुटुंबांची देखील तीच सर्वसाधारण राहणी, तोच व्यवसाय आणि त्याच छोट्याशा खोलीतील संसार तसाच कायम राहिला. पण वाढत गेली ती फक्त आणि फक्त लोकप्रियता आणि धंगेकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची संख्या. शिवसेनेत असलेल्या धंगेकरांनी दोन हजार पाच साली झालेल्या शिवसेना मनसे विभागणीत राजसाहेब ठाकरे यांना पाठिंबा दिला किंवा त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला. मनसेसोबत जाण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. मतदार देखील या निर्णयाला पूर्णपणे त्यांच्या पाठीशी होते. दोन हजार सात साली धंगेकर पुन्हा एकदा नगरसेवक झाले. करिश्मा सुरूच होता, माणसं जोडली जात होती. केवळ महानगरपालिकेचा कामापुरतीच मर्यादित असं नसताना धंगेकर आता रेशन, तहसीलचे दाखले, दवाखान्याचे प्रश्न, शाळेच्या ऍडमिशनचे प्रश्न देखील ती कामे मार्गी लागू लागली होती. पाहता पाहता संपूर्ण कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये धंगेकरांचं नाव नगर नगरसेवकांची प्रचंड क्रेज निर्माण झाली होती आणि याच प्रचंड लोकप्रियतेच्या बळावर दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी तब्बल अठ्ठेचाळीस हजार मते घेतली होती. अतिशय लोकप्रिय असलेल्या धंगेकर यांना पुन्हा एकदा महापालिकेत सेवा करण्याचा जनादेश मिळाला. दोन हजार बारा साली धंगेकर यांच्यासमोर एक कडवं आव्हान उभं केलं गेलं होतं, परंतु या निवडणुकीत देखील पुणे शहरात सर्वाधिक मतांनी निवडून आलेल्या नगरसेवकाचे नाव होते रवींद्र हेमराज धंगेकर. संघर्ष सुरूच होता, धंगेकर काम करत होते आणि लोक त्यांना लोकप्रियतेच्या शिखरावर बसवत होते. दोन हजार सतराच्या निवडणुकीत धंगेकरांनी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्याचा निर्णय घेतला होता. दोन हजार सतरा मध्ये धंगेकरांना काँग्रेसच्या पाठिंब्यावर निवडणूक लढवावी लागली. पुन्हा एकदा एका स्थायी समितीच्या अध्यक्षाचं आव्हान समोर होतं, परंतु धंगेकरांनी या निवडणुकीत देखील संबंधित आव्हान लीलया पेललं आणि पुन्हा कार्यकर्त्यांचा जल्लोष झाला. दोन हजार सतरा मध्ये देखील धंगेकर महापालिकेत निवडून गेले होते.
दोन हजार तेवीस साली स्वर्गीय मुक्ताताई टिळक यांच्या निधनानंतर लागलेल्या पुणे कसबा विधानसभा मतदारसंघातील पोटनिवडणुकीत रवींद्र धंगेकर यांनी अतिशय कडवी झुंज दिली आणि कसबा विधानसभा मतदारसंघातून विजय प्राप्त केला होता. पुणे महानगरपालिकेतील कार्यकर्ते, नगरसेवक आता महाराष्ट्राच्या विधानसभेत ऐतिहासिक विजय प्राप्त करून आमदार झाला होता. त्या दिवशी संपूर्ण पुणे शहरात अक्षरशः दिवाळी साजरी झाली होती. प्रचारामध्ये सत्ताधाऱ्यांनी तब्बल सर्व आमदारासह संपूर्ण मंत्री मंत्रिमंडळ उतरवून मोठी फौज तैनात केली असताना देखील रवींद्र धंगेकर हा बालेकिल्ला उद्ध्वस्त करू शकले होते. रवींद्र धंगेकर यांच्या संपूर्ण कारकिर्दीत सर्वसामान्य माणूस नेहमीच केंद्रबिंदू राहिलाय. प्रत्येक योजनेत त्यांनी सर्व कष्टकरी, सर्वसामान्य जनता, मध्यमवर्गीय या लोकांसाठी सोयीस्कर असतील अशा सुविधा पुणे महानगरपालिकेने द्याव्यात असा धंगेकर यांचा नेहमीच आग्रह. लोकांना आरोग्य, शिक्षण या मूलभूत गरजा सुसह्य व्हाव्यात यासाठी धंगेकर यांनी आजवर लाखो लोकांची मदत केली आहे. जो माणूस काम घेऊन येईल त्याचं काम जागेवरच मिटवायचं ही धंगेकर यांच्या कामाची हटके स्टाईल. आजही धंगेकर संपूर्ण पुणे शहरात परिचित आहेत, कारण पुण्यातील प्रत्येक भागात धंगेकरांची पुणेकरांसाठी काम केले. धंगेकर हीच केवळ एक व्यक्ती नसून धंगेकर हा एक विचार आहे, ज्या विचाराच्या भोवती पुणे शहरातील सर्वसामान्य नागरिकांना एक हक्काचा आधार केंद्र बनलाय. सर्वसामान्य पुणेकराचं आधार कार्डच अशी धंगेकरांची ओळख आहे. जेव्हा सर्व सर्व पर्याय संपतात तेव्हा नागरिक नागरिकांना धंगेकर आठवतात. धंगेकराच्या मार्फत आपली कामं मार्गी लागतील सांगणारी लाखो उदाहरणे या पुणे शहरात आपल्याला पाहावयास मिळतील. आज या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना संधी मिळाली की आपल्या लाडक्या रवींद्र धंगेकर यांना लोकसभेत पाठवण्याची हीच ती वेळ. आजपर्यंत ज्या धंगेकरांसाठी धंगेकरांनी आपली सर्व कामं मार्गी लावली. त्यांना खासदार करण्याची जबाबदारी आता आपली आहे. जर आवाज उठवणाऱ्या ढाण्या वाघाला दिल्लीत पाठवायचंच हवं आहे, नक्कीच आपल्याला त्यांना दिल्लीत पाठवायचं आहे. चला तर मग काय म्हणतात पुणेकर, निवडून येणार धंगेकर, निवडून येणार धंगेकर. धन्यवाद, धन्यवाद.